ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवलापुरात आमदार नायकवडी यांच्या हस्ते विकास कामाचा शुभारंभ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या आमदार फंडातून मंजूर झालेल्या पंचवीस लाख रुपये विकास कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला.
कवलापूर येथे वॉर्ड सहा मधील फौजदार कॉलनीमध्ये गटारीच्या पाण्याची समस्या मोठी होती. त्या ठिकाणी बंदिस्त गटार बांधणे आवश्यक होतं. यासाठी आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी वीस लाख रुपयांचा निधी दिला. तसेच अशोक पाटील घर ते पवार गिरणीपर्यंतच्या रस्त्याचे डांबरीकरणासाठी पाच लाखाचा निधी मंजूर केला. या दोन्ही कामाचा शुभारंभ देखील करण्यात आला. या कार्यक्रमावेळी सरपंच विद्याताई माळी, माजी सरपंच उज्ज्वला गुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, वसंतदादा कारखान्याचे माजी संचालक निवास बापू पाटील, प्रवीण पाटील, ग्रामपंचायत सदस्य शरद पवळ, सदस्य मनीषा पाटील, वसंतदादा पाणी पुरवठ्याचे अध्यक्ष सतीश नलावडे, उपाध्यक्ष गजानन सावंत, श्रीकांत नलावडे, अक्षय तांदळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.